पाथरी विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या पीक विमा व नुकसान भरपाई संदर्भात परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला पाथरी विधानसभा मतदारसंघातील पीक विमा व नैसर्गिक आपत्ती विषयाची सद्यस्थिती आणि भविष्यातील धोरण या संदर्भात सविस्तर आढावा घेतला. तसेच शेतकऱ्यांच्या पीक विमा व नैसर्गिक आपत्तीचं नुकसान भरपाईची सविस्तर माहिती घेतली. मतदारसंघातील बळीराजाला जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करा असेही सांगितले. यावेळी पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर, गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, सर्व तालुकास्तरीय कृषी अधिकारी, जिल्हास्तरीय कृषी अधिकारी, लीड बँक अधिकारी तसेच आयसीआयसीआय लॉम्बार्ड कंपनीचे जिल्हा वरिष्ठरीय वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी परवेज शेख, Maharashtra Samachar.